आब्या ए आब्या, अरे काय करतोयस लगा?
बोल ना बाबा. काय नाही रे, रानातली कामं झाली ती.
अरे काय ऊन बिन कसलं लगा पडले, काय लागतंय का नाही ऊन तुला?
आपण काय शेतकरी माणसं.
अरे शेतकरी मा काय आता तुझं लगा, काय ऊन पडलं एवढं? काय मदत बिदत करू का?
नको बाबा, करतो.
अरे भावा करतो.
चल चल.
तो काढा.
अरे बाळा, कुठं आहेस तू? हा,
काय या रानातच आहे.
तुला किती फोन लावले मी?
रेंज नाही इथं तर बा बाबा.
मी चार पाच फोन लावले.
रेंज नाही ना रे.
मला मुलगी बघा जायचं आहे.
कुठं?
अरे तुला लग्न करायला पाहिजे आता. मुख्या, गाडी काढ.
झाला की मग कुठं जायचं पण?
अरे आता पोराला लग्न करायला पाहिजे.
आपण गावाचं नाव सांगा की.
जा सातारला.
झाला की मग जाऊया.
चला की मग.
वळवतो गाडी लगेच दोन मिनिटं, लगेच जाऊया. आम्हाला त्या गाडी वळवतो. आब्या तुला लगा सांगितलं मी, तू काय ऐक ना.
वा वा वा. आज पोराला किती शोधायचं?
बसा तात्या, एवढं करून बसा.
बस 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 बस.
आब्या बस ए. आब्या बस बस जा.
अरे पोरं हीच बसले, उभं राहिले वाटतं. अरे पोरानो, अरे नाना पाटला घरी कुठं आलं?
हा, अहो या गावात तीन नाना आहे ती.
तीन नाही, वरच्या आळीला आणि खालच्या आळीला.
मधल्या आईला.
अरे देवळापाशी कोणतं सांगितलं माहिती आई वाटत.
हो का इथं इथं इथं
हा ती वय
हो हो.
काय इथं राहते ती.
या आळीत राहते ते, या चाळीत मधल्या.
अरे इथं माझ्या जवळ आहे का लांब आहे लोकेशन?
अहो ही काय पुढे जरा पुढे गेलं की.
काही मध्ये
अहो काय ना ना गाव सगळं ओळखलं पण त्या नानांचं घर गावाला झाले. काय कुठं घर आणले काय कशाचं इथंच आणलं काय?
अहो कुणी सांगितलं आम्हाला, इथं सांगितलं होतं.
इथं इथं आहे घर. चला कुठं आहे रे?
हो का इथं इथं मंदिर.
अहो इथंच आहे, आळीत गेला का नाही आत, इथंच घर आहे त्यांचं.
हा चला मग जाऊया.
बरं बरं छोटू, आम्हाला दाखवा येतो का?
हा येतो की, चला.
हा येतो की.
होय नाना दाखवाय नको, चला बसा गाडी जाऊया गाडी पाच मिनिट चला बसा
बरं चला चला चला.
चालेल.
बसा लवकर.
कुठं घर आहे बघ.
घर सांगितलं कुठं तर.
ए भावा इकडे, आता नानांचं घर कुठं आहे रे?
डिंगरे.
अरे नाना पाटलाचं घर कुठलं?
डिंगरे. कुठलं घर पाहिजे बोला.
अरे कुठलं घर म्हणजे नानांचं घर कुठं आहे सांग ना.
आईला आमच्यात नाही, चला की दाखवतो.
चला की मग.
चला चला चला
चला की.
गाड लावले काय ना नाही
हा, नाही नाही, चला चला.
चला. अरे इथं नाही वाटतं.
शे बाबा घर गावल का नाही चला.
अरे आले की बाबा.
अरे काय आलं की आलं की लावलंय का सकाळपासून. कुठं आहे हेच घर का?
हा मग काय इतकं का
चला मग लवकर.
हो राहिला आता तुझ्यामुळे.
वैतागलाय? हाय का नाही कोण?
राम राम, नमस्कार.
राम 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 राम, नमस्कार नमस्कार नमस्कार.
या पाहुणा.
या या.
तीन वाजल्यापासून वाट बघतोय, चार वाजले.
काय सांगायचं आहे?
चटई दे बसा.
चला चला, बसा बसा. अहो कुठे गेला?
बसा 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 पाहुणा. कसा काय प्रवास झाला?
हा बरं.
काय आणि विशेष प्रवासात झाली? ए बाळा पिंकी, पाणी घ्या पाणी. प्रवास झाला ना सुखाचा?
हो बरं झाला, व्यवस्थित झाला.
हा मग एक नंबरच. काय बाकी विशेष?
काय चाललंय शेती चाललंय की काम धंदा चाललंय.
शेतीचं काय चाललंय? होय ना?
हो
तुमचं?
काय आता ऊस गेला, आता आलं लाव बियाणं चाललंय टाकायचं, चाललं राहतं काम चालू आहे, चालू आहे चालू.
हा सध्या चालूच आहे ती का? हा
अबे
गेल्या वर्षी बी आलं केलं होतं ना तुम्ही?
हो काय हो, अहो कसं आहे आल्याला खा हे लागते कष्ट बरं.
हा मला पांडू नाना सांगत होता आलं केलं होतं गेल्या वर्षी तुम्ही.
आमचं बघा आला असते प्रति वर्षी. हो आला असतं आमचं.
होय ना? हा ऊस पण असेल आता शाळूच.
अहो आळू झालं की पाच सहा फूट झाली.
होय.
हो पाण्यामुळे बंद आहे ना.
हा हा असं झालं होय.
काय नाचतोस काय
बर बघा मुलीच.
हो हो पोरा बरं.
गाडी, चारचाकी, फ्लॅट.
आपली जमीन आहे ती शेती करतो. त्यापेक्षा गाडी आहे, आपली शेती आहे.
काय
हम्म.
बस मग.
पाहुणा, तुमचा मुलगा काय करतो?
अहो, शेतीमध्ये आहे.
शेतीमध्ये.
हो, शेती करतो.
पण आता मुलीला तर आमच्या सर्व्हिसवालाच पाहिजे. आता ते म्हणते शेतकरी मुलगा नको आहे.
हा बघ, आता तुमच्या इच्छेचा प्रश्न आहे आता तो.
माझा
आमचं पोरगं बघा असं आहे.
आता कसं राहिलं?
शेती म्हणलं की आमची मुलगी नकोच म्हणते, आणि आमची बी इच्छा आहे शेतीवाला नकोच आहे म्हणून. काय शेती म्हटलं की काम काम काम, दिवसभर कामातच, काय एन्जॉय अशी लाईफ राहतच नाही ना. त्यामुळे शेतकरी नवरा म्हटलं की नकोच.
मला काय म्हणणं आहे तुझं?
मुले मुले तुझी काय इच्छा आहे आणि सांग सर्व.
आम्हाला शेतकरी नवरा नकोय म्हणल्यावर नकोय.
पण का नको आहे अगं?
नाही, मला जॉबवाला पाहिजे, त्याच्याकडे फ्लॅट असला पाहिजे. याच्याकडे काय आहे?
बरं ठीक आहे.
अरे जाऊन कसं चालेल मला सांग. आपण मुलगी बघायसाठी आली आणि ती बघायसाठी नाही तर तुझं लग्न करायसाठी इथं आलं. आणि तुला तर माहिती आहे तुझ्या वडिलांना दिवस रात्र काम करून कष्ट करून शेती केलेली, आणि शेतीचं महत्व यांना काय कळणार रे? शेती म्हणजे काय? दादा तुम्हाला मी एक प्रश्न विचारू का?
हा विचारा ना, काय म्हणताय?
तुमच्या घरात कालवण काय केलं आत्ता?
आत्ता वांग्याच काढून केलंय सकाळी.
हे निघल्यावर काय आपण जेवायला आलो इथं असं विचारतीस.
अरे जेवणाचा विषय नाही, मी काय सांगतो ते ऐक. तुम्ही घरात आत्ता वांग्याचं कालवण केलंय, ती वांग कुठून आणलं हो तुम्ही?
हो, आणलं शेतकऱ्याकडनंच.
कळलं तुला? म्हणजे विचार कर, शेतकऱ्यांना जर पिकवलंच नाही तर काय खाणार आहे रे आपण? अरे पैसा कोण पण कमवू शकतं, आणि पैसा जरी कमावला ना तरी अन्नधान्य कमावणारा पाहिजे. कारण प्रत्येकानं असा विचार केला की फक्त पैसा पैसा पैसा, तर अन्नधान्य कोण पिकवणार? राहिला विषयाचा, तुमच्या मुलाला फ्लॅट पाहिजे, चार चाकी गाडी पाहिजे, जॉबवाला पाहिजे. मी एवढं सांगू शकतो, माझा भाऊ जॉब करत नाही, काय करत नाही, पण आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आणि शेती करतो. आणि त्या शेतीत नाही जास्त काय पिकवत नाही, पण अन्नधान्य तो पिकवतो. सांगायचं ना, एखाद्या मार्केटमध्ये गेलो तर आपण काय म्हणतो, मार्केटला जी एम आर पी असेल त्याच्या प्रमाणात पैसे देतो ना. पण शेतकऱ्यापाशी गेल्यानंतर दहा रुपयाची भाजी भेंडी असेल तर दहाला दोन देत का? पण शेतकरी राजा कधीच नाही म्हणत नाही, तो दहाला दोन तर दहाला दोन देतो.
सांगायचं गेलं तर प्रत्येक वेळेस आम्ही व्हिडिओमध्ये काय ना काहीतरी घेऊन येतो. यावेळेस सुद्धा एक वेगळी स्टोरी, हटकी स्टोरी घेऊन आलेलो आहे. ती स्टोरी तुम्ही बघा. आम्ही सांगण्यापेक्षा तुम्हाला कशी वाटते ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या स्टोरीमध्ये काही चुका झाल्या असतील आणि त्या व्हिडिओच्या मागची कसरत आहे, पण अं, जास्त काय मी सांगत नाही. व्हिडिओ बघून तुम्ही सांगा कमेंटमध्ये नक्की व्हिडिओ कसा झालेला आहे.